आजचा हा प्रवास आपण एका प्रश्नापासून सुरुवात करूया. असा जो प्रश्न जो प्रत्येक मानवाच्या जीवनात कधी ना कधी उभा राहतो. असा प्रश्न जो हिरवा हिरवा दिसणाऱ्या रानात अचानक निर्माण झालेल्या धुका इतकाच गूढ आहे, जिथे समोरच्या वाटा दिसतात पण त्या कुठे जातात ते दिसत नाही. असा प्रश्न ज्यांचं उत्तर प्रत्येकाच्या आयुष्यात वेगळं असतं, पण त्रास मात्र सारखाच येतो. प्रश्न काय योग्य, काय उचित, कुठली दिशा निवडायची? कधी कधी आपण एखाद्या निर्णयासमोर उभा असतो, तो जीवन बदलणारा निर्णय, नाती, जबाबदाऱ्या, कर्तव्य, प्रेमापेक्षा सगळं एकत्र येतं आणि मनावर दाब आणतं. आणि त्या दाबाखाली आपण हलायला विसरतो, विचार करायला विसरतो, कधी तर श्वास घ्यायला देखील विसरतो. आपण खूप काही करायला उठतो पण पाय जड होतात. काही बोलायला जातो पण शब्द मिळत नाही. कधी क कधी कधी आपल्या मनात विचारांचं जे तेज असतं ते जणू मंदावतं, जणू मेंदूचा दिवा उजाळण्याऐवजी फडफडू लागतो. मी काय करू असा प्रश्न एवढा फिरत राहतो की आपण उत्तर शोधत बसण्याऐवजी स्वतःलाच विचारणंच थांबवतो. हेच तर आपल्या सर्वांचं आयुष्य आहे. हजारो लोक असतात, सल्ले देणारे असतात, चांगलं वाईट सांगणारे असतात, पण निर्णय क्षणी आपण आपलं मन आणि आपला गोंधळ एवढंच सोबत असतं. याच क्षणाला गीतेत अर्जुन उभा होता. चांगल्या आणि वाईटामध्ये तो नव्हता, तर दोन्ही चांगल्या गोष्टींमध्ये अडकलेला. जिथे चूक आणि बरोबर स्पष्ट नसतं तिथेच प्रत्येकाच्या प्रत्येक पाऊल एखाद्या कड्यावर चालल्यासारखं वाटतं. जिथे मन ढवळतं, हृदय तुटतं, विचार आणि विचार पांगतात, अशी वेळ आपल्यावरही येते. आपण कोणाच्या तरी प्रेमात असतो आणि दुसऱ्याला जबाबदारी निभवायची असते. आपण एखाद्या नात्याला निभावण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपलीच आत्मा थकलेला असतो. कधी कधी आपण योग्य गोष्ट करायची असते, पण योग्य काय आहे हे तेच ठरत नाही. मनाला विचारावंसं वाटतं, कोण सांगणार, कोण दिशा देणार, आपण कोण आपल्याला हात धरून पुढे नेणार? आणि त्या क्षणी आयुष्य उत्तर देतं, कुणी नाही, तूच. या गोंधळात, अशाच अंधाऱ्या क्षणी ज्ञानेश्वरीतली ओवी क्रमांक पंचवीसावी, अध्यायी दुसरा, <clears throat> इतकी साधी आणि सखोल अर्जुन इतकी आणि साधी आणि सखोल आणि इतकी खोल अर्जुनाप्रमाणे आपणच विचारतो, आम्हा काय उचित, आम्हा काय योग्य? हा प्रश्न विचारताना आपल्याला मनात जणू एखादं रडणं असतं, पण एक हाक असते, एक थरथरणा आवाज असतो. आणि आता आपण या ओवीत उतरणार आहोत, पण विश्लेषण म्हणून नाही, तर अर्थ सांगण्याच्या पद्धतीने नाही, तर जसं गुरु एका शिष्याला शांतपणे समजावतात तसं, जसं नदी टेकडीला कुजबुजल्यासारखी वाहते तसं, जसं जीवन एखादं उत्तर हळूच कानात सांगतात तसं. ध्यानात बसा, मन शांत करा आणि ऐका ही ओवी. तिचा अर्थ, तिचा तिचं जग आणि तिचं तत्वज्ञान, तिचं मानवत्व एकदम प्रवाही, सतत वाहणारं.
आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येत, जे मोहित येणे चित्त व्याकुळ माझे. मित्रांनो, आता पुढे ओळीच्या विश्लेषणाकडे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमध्ये व्हिडिओसाठी किंवा कमेंट बॉक्समध्ये जय हरी किंवा जय हरी माऊली लिहायला विसरू नका. जीवनात काही वेळा असा क्षण होतो, आपण स्वतःला हरवून बसतो. हातात दिशा नसते, सो डोळ्यासमोर रस्ता असतो पण चालण्याची हिंमत नसते. मनात विचार असतात पण ते पिस पिसाऱ्यांसारखे उडून जातात. अर्जुनाचं मन थकले थकलेलं, वाकलेलं, ओझ्यानं भर भरलेलं होतं. तो विचारतो, आम्हा काय उचित? आम्हा म्हणजे आम्हाला काय योग्य? कोणता मार्ग, कोणता निर्णय आणि कोणता निर्णय म्हणजे कोण पण योग्य काय हे दिसत नाही. कारण मनावर धुकं बसलेलं आहे. जसं पावसाच्या आधी समुद्रावर धुकं पसरतं, जहाजांना दिशा दिसत नाही, तसं मनावर मोहाचं, भावनेचं, भीतीचं धुकं पसरलेलं. मन म्हणजे एक जंगली घोडा जो एकाच वेळी शंभर दिशांना धावायला निघाल्यासारखा वागतो. चित्तात येणारे विचार, इच्छा, अपेक्षा, आठवणी, नाती सगळं काही मिळून मनाला पकडून टाकतं आणि त्यातून जन्मते ती म्हणजे व्याकुळता. अर्जुन म्हणतो, ते पाहताना स्फुरण येत म्हणजेच मला काही सुचत नाही, मनात विचार चमकत नाही. स्फुरण म्हणजे विचारांचा दीपक लागणं, म्हणजे मोहाची झुळूक येणं. तेव्हा तो मोह तो हवा हा दीप दीपक विझतो. जसं वाऱ्याची एक छोटीशी झुळूक दिवा विझवते, तसाच एक छोटासा मोह विचारांची दिशा बिघडवतो. मोह म्हणजे फक्त आकर्षण नाही, मोह म्हणजे आपण जे पकडून बसतो तेच सत्य आहे असं गैरसमज. जीवनात आपण एवढ्या गोष्टींना पकडून ठेवतो, नाती, अपेक्षा, लोक काय म्हणतील, प्रेम, राग, दुखापत, आठवणी, पण त्या पकडण्याच्या घाईत आपण स्वतःलाच हरवतो. जेव्हा मोह मनावर झडप घालतो तेव्हा विचारांचा प्रवाह मोडतो. एक मन एका ठिकाणी अडकून बसतं आणि त्यामुळे अर्जुन म्हणतो, जे मोह येणे चित्त म्हणजे मोहानेच माझं चित्त वेडावलेलं. चित्त म्हणजे मनाचा आरसा प्रकाश. जेव्हा हा आरसा धुळीनं झाकला जातो तेव्हा सत्य दिसत नाही. मोह म्हणजे धूळ. आपण त्या धुळीतनं मार्ग शोधायचा प्रयत्न करतो पण मार्ग दिसत नाही. याचा परिणाम व्याकुळ माझे. व्याकुळता म्हणजेच मनाचा ताप. हा ताप शरीराचा नाही, तो ताप मनाचा आहे. मन स्वतः स्वतःला जाळतं, विचार एकमेकांवर आदळतात, भावना एकमेकांशी ठोकरावतात. रडावंसं वाटतं पण रडता येत नाही, बोलावंसं वाटतं पण शब्द फुटत नाही, बसावंसं वाटतं पण आतून बेचैनी उठत राहते. हे मनाचं रणांगण आहे.
आणि हा रणांगण प्रत्येकाला ओलांडावंच लागतं. अर्जुनाचं मन जिथे अडकलेलं होतं तिथेच आपल्या आधुनिक जीवनात आपण अडकलेलो आहोत. नात्यात असो किंवा जबाबदारीत असो, कामात असो किंवा कुटुंबात, निर्णयात असो किंवा भीतीत, त्या सर्वांत आपल्याला एकच प्रश्न त्रास देतो, मी योग्य काय करतोय? पण योग्य शोधायला मन शांत हवं, मोह कमी हवा, विचारांचा आरसा स्वच्छ असायला हवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्वतःशी प्रामाणिक राहावं लागतं. या ओवीत ज्ञानेश्वर महाराज एक गोष्ट अखंड सांगतात की मनाचं समाधान बाहेरून नाही तर आतून येतं. कृष्ण अर्जुनाला सांगतो, शांत हो, आत बघ आणि काय तू आहेस ते ओळख, निर्णय आपोआप येईल. त्या क्षणी अर्जुन बदलायला लागतो, मन शांत होतं, विचार स्फुरायला लागतात, मोह ढळायला लागतो, कर्तव्य स्पष्ट होतं, जे आधी धूसर होतं ते उजळायला लागतं. ओवी पंचावन्न म्हणजेच मनाला दिलेलं एक औषध आहे. ती सांगते, गोंधळ आला तर थांब, मन व्याकुळ झालं तर शांत हो, मोह वाढला तर पाऊल थांबव, उत्तर दिशेपर्यंत धावूच नको. शांततेतून विचार जन्म घेतो आणि विवेक शांततेत बोलतो, निर्णय शांततेत उमलतो. ही ज्ञानेश्वरीतल्या दुसऱ्या अध्यायातील पंचावन्नावी ओवी फक्त अर्जुनासाठी नाही, ती प्रत्येकासाठी आहे. ज्याचं मन थकलं आहे या त्यासाठी, ज्याचं मन गोंधळलेलं आहे त्यासाठी, ज्याला रस्ता दिसत नाही त्यासाठी, ज्याचं हृदय ओझ्यानं भरलं आहे त्यासाठी, ज्याचा धैर्य उरलं नाही त्यासाठी, ज्याचं जीवन एका वळणावर उभं आहे त्यासाठी. मित्रांनो, जर ही ओवी तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, तर या प्रवाहात तुमच्या मनातील दुःख काही क्षणासाठी दूर झाला असेल, जर या कथानका कथनामध्ये तुम्हाला स्वतःच्या आयुष्याची झलक दिसली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण इथं तुम्हाला दरवेळी अशीच एक शांत धारा मिळेल, अशीच एक दिशादर्शक ओवी मिळेल आणि असाच एक प्रवास मिळेल जो मनाला उघडतो, जाग करतो आणि घडवतो. बी पुढच्या ओवीत पुन्हा भेटू नव्या प्रकाश सो प्रकाशासोबत, नवीन शांततेसोबत आणि नवीन समजुतीसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.